श्री स्वामी समर्थ. वाहन अपघात टाळण्यासाठी आपण उपाय पाहणार आहोत. वाहन अपघात टाळण्यासाठी खालील सेवा नक्की करून बघा. आपले वाहन दर अमावस्येला स्वच्छ धुवावे. गाडीच्या सीटखाली पांढऱ्या कापडात जाडे मीठ भरून ठेवावे व एका कोपऱ्यात तारेने बांधून ठेवावे. दर अमावस्येला गाडीवरून नारळ उतारा करावा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमा असे म्हणत 7 वेळा उतरून टाकावे. दर पौर्णिमेला हातात पांढऱ्या मोहऱ्या घेऊन त्यावर 11 वेळा वल्गा चुकता म्हणून त्या मोहऱ्या पिवळ्या कापडात ड्रायव्हरच्या सीटखाली ठेवाव्या. पुढच्या पौर्णिमेला त्यावर फक्त 11 वेळा वल्गा चुकता म्हणावे व मोहऱ्या बदलू नये. वाहन सौख्य यंत्र, मारुती यंत्र, महामृत्युंजय यंत्र विधिवत रुद्राभिषेक करून सिद्ध करावे. त्यापैकी मारुती यंत्र खिशात ठेवावे व वाहन सौख्य यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र वाहनात स्टेअरिंगजवळ ठेवावे. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो समोर लावावा. मागे डिक्कीवर 3, 6, 9 इंच पिरॅमिड लावावे. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. तुमचे मनातील भीती नक्कीच जाईल. धन्यवाद.